शिरपूर शहर पोलिसांनी काल दुपारी इंदूर येथून धुळे येथे जात असताना कंटेनरमधून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या रेड्यांची तस्करी उघडकीस आणून दोघांना जेरबंद करण्यात आलंय. या कारवाईत वाहन आणि रेडे असा 13,85,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. शिरपूर टोलनाका येथे ही कारवाई करण्यात आली. इंदोर येथून रेडे घेऊन जात असलेला कंटेनर शिरपूर मार्गे धुळे येथे जाणार असल्याची गुप्त माहिती येथील पोलिसांना प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या आदेशाने टोलनाका येथे सापळा रचून कारवाई करण्यात आली. कंटेनर क्रमांक 01 AP 7362 याचा पाठलाग करून थांबवण्यात आले. चालकास विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र वाहन तपासणी केली असता त्यात 55 रेडे असल्याचे निदर्शनात आले. अंदाजे 2 वर्ष वयाचे रेडे वाहनात कोंबून ठेवण्यात आले होते. या रेड्यांची सुटका करून त्यांना देखभालीसाठी सावेर येथील गोशाळेत दाखल करण्यात आले. त्यांची किंमत 3,85,000 रुपये असून कंटेनर 10 लाखाचा आहे. या प्रकरणी वाहन चालक ताहिर हुसेन आस मोहम्मद, राहणार फेरोजपूर, मेवात, हरियाणा, सहचालक इर्शाद अय्यूब, हिम्मतपट्टी, मेवात यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.